नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आदरणीय बाबाचे सेवक राजूजी महेशमारे, मुक्काम चितापूर यांच्या निवासस्थानी मासिक नवे हवन कार्य पार पाडून एका भगवत गुणाच्या चर्चा बैठकीला सुरुवात आहे. या बैठकीमध्ये सर्व सृष्टीचे विधाता, बुद्धीचे निर्माता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा आदरपूर्वक प्रणाम. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा मंडळी संस्थापक व आम्हा सर्व सेवकाचे सद्गुरू बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझा आदरपूर्वक प्रणाम. त्याचप्रमाणे बाबाच्या संघर्षमय जीवनामध्ये साथ देणाऱ्या मातोश्री वाराणसी जुमदेवजी ठुबरीकर उपस्थित आहेत. या मातेच्या ममतेला माझा आदरपूर्वक प्रणाम. सेवक सेविका, बालसेवक बालसेविका, सगळ्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. तर बघा, हा मानव धर्म आणि भगवत प्राप्ती बाबा जुमदेवजींनी आणि बाबाला वाटलं की भरपूरसे दुःखी कष्टी असे या धर्तीवरती लोक आहेत, यांचे सुद्धा चांगलं व्हावं म्हणून बाबांनी प्रचार आणि प्रसाराच्या माध्यमातून सर्वप्रथम आपल्याच निवासस्थानी बैठक सुरू केली. बैठक सुरू असताना तिथे एक सेविका आली. सेविका म्हणू लागली वाराणसी आईला की अगं आई, माझे पती परमेश्वर जे आहेत, आम्ही तर भूतबाधेसाठी या मार्गामध्ये आलेलो होतो. भूतबाधा तर नष्ट झाली, पण व्यसन अजूनही बंद झालेलं नाही, त्यांचं दारू पिणं पुन्हा चालू आहे. तर आई, याचं काहीतरी करा. बाबा जुमदेवी आईच्या माध्यमातून विनंती करण्यात आली, विनवणी करण्यात आली आणि आईला सांगण्यात आलं की आई, तुम्ही बाबापर्यंत शब्द तुम्ही पोहोचवा, कारण सरासरी शेवटी बाबा समोर सिलबिल करत नव्हत्या. आईने बाबाचा शब्द ठेवला की मग ते एक शेवटी नाही, तिने सांगितले की आम्ही या मार्गामध्ये भूतारकीसाठी आलेलो होतो आणि भूतारकी तर गेली पण व्यसन गेलेलं नाही, यामध्ये काय करायचं? बाबाला खरा खूप विचार पडला. बाबांनी विचार केला आणि सर्व सेवकाला, मार्गदर्शक मंडळीला, सगळ्यांना बोलवण्यात आलं आणि सांगण्यात आलं की आता जे जे जीवन, जे जे म्हणजे व्यसन आहे त्याच्यावर बंदी आपण लावू असे आपण निश्चय करू. नाहीतर फक्त चार तत्व, सुरुवातीमध्ये चार तत्व निघले. बाबांनी जे परमेश्वराला शब्द दिले, परमेश्वराने जे बाबाला दिले, ते चार तत्व तेच प्रत्येकाकडे त्यागी सेवकाकडे प्रतिमा आहे, त्याचं नाव जे तत्वाची प्रतिमा म्हणतो ते आहे. आणि मग कुटुंबामध्ये सेवकाने सेवकिनी सोबत कसा बोलावं, सेवकानं सेवकिनी सोबत कसा बोलावं, कुटुंबामध्ये मुलाबाळासोबत कसं बोलावं, यासाठी तीन शब्द दिलेले आहेत. आणि मग आपली घरगृहस्थी कशी सुधरवावी, दोन पैसे कसे आपल्या आटोक्यात आले पाहिजे, दोन सर्वसाधारण कपडे कसे घातले पाहिजे आणि प्रपंचिक जीवन कसं चालवलं पाहिजे याकरता पैशाची गरज असते, तर त्याच्यासाठी व्यसन बंद करण्यात आले, नाहीतर सहजासहजी सगळं काही काढलेलं नव्हतं. आणि मग बाबाला वाटलं की आपण जरी याच्यावर बंदी करू, आपण जरी शब्द ठेवू, खरोखर सेवक ऐकल्याशिवाय राहणार नाही. तेव्हापासून सगळ्या व्यसनावर बंदी लावण्यात आली आणि प्रत्येक गावात गटात अशा बैठकी निर्माण करण्यात आल्या की माझ्या सेवक पानठेल्यावरती खर्रा घोटण्यापेक्षा, खर्रा खाण्यापेक्षा आणि तिथं बसू बसू फालतूच्या टवाळक्या करण्यापेक्षा हा चर्चा बैठकीमध्ये सेवक जाईल, दोन शब्द स्वतः शिकल आणि दोन शब्द लोकांना सांगल. याच माध्यमातून बाबांनी प्रचार आणि प्रसार केला. पण आज काय होत आहे? आज गावामध्ये जरी बैठक असली तर आपण काय करतो आहे? आपण निघता वेळेस पती पत्नी तर सोबत निघते आहे, पण सेवक थोडा कल्टी मारते आणि पानठेल्यावरती जाऊन बसते आणि शेवटी बाई बिचारी त्या बैठकीमध्ये जाऊन बसते आहे. हे आपली दशा निर्माण होत आहे. याचा अर्थ असाच आहे की सुखी झालो आपण, आता काही चर्चा बैठकीची आम्हाला आवश्यकता नाही. पण बाबांनी लावून दिलेली चर्चा बैठक आहे, हे कोणाच्या बापाने लावून दिलेली चर्चा बैठक नाही. याच्यामध्ये जो सेवक गेला नाही तो फक्त सेवक तर काय, सेवक हा मानल्या जाईल. तिथं गेल्यानंतर आपण म्हणतो आहे ना की मला सर्दी झाला, खोकला झाला आणि मुलाच्या तब्येत बिघडली, पण दवाखाने गेले तरी आराम पडत नाही आहे. मग आपल्याला पैसे पाणी असले तर आपण दवाखान्यामध्ये खर्च करतो आहे आणि खूप घुमून फिरून आल्यानंतर आपण म्हणतो, बाबा माझं काय चुकलंय मला काही कळत नाही, तर मला आता माझं कसं होईल? मग कोणाच्या तरी माध्यमातून आपण सांगितल्यानंतर आपल्या मार्गदर्शिका काकू किंवा काकाजी यांची भेट घेत होतो आणि ते म्हणतात की तुझं काय चुकलं हे तू पहिलं विचार कर आणि तेव्हा मला सांग. पहिले भगवंताचा शब्द ठेव म्हणते, आणि जरी आराम नाही पडला तर तू काय चुकलं आहे त्याचे सोडवणूक कर आणि समोर पाय तुझ्या सोबत परमेश्वर कशी क्रिया घडवतो. आणि तिथून आपल्या जीवन चारित्र्यावर क्रिया चालू होती आहे. आणि खरं तू भरपूरसे अनुभव झालेलेच असतील आणि खरंच सगळ्यांना माहित आहे की दवा आणि दुवा, भगवान आपलं काम करणार आहे आणि डॉक्टर आपलं काम करणार आहे, म्हणजे ज्याचे कार्य तो करणार आहे. पण आपण कधी आपण पैशाकडे लक्ष देतो, पण हा धर्म हा मार्ग फुकटामध्ये दिलेला मार्ग आहे, पण तेवढाच कठीण सुद्धा आहे, सोपं समजायचं नाही.
कोणी कोणी म्हणतायत की हा मार्ग मी घेतलेला आहे. मार्ग घेतलेला नाही, मार्ग मिळतही नाही आणि याचा काही मोलही नाही. हा मार्गामध्ये आपल्याला प्रवेश करावा लागतो. प्रत्येक घरामध्ये पाहत आहोत आम्ही, प्रत्येक केसेस येत आहेत की आम्ही आजी माझं माझ्या सासू संग बाई जमत नाही, माझं सुन संग जमत नाही. पण एक विचार करायचा आहे आपल्याला, माझं माझ्या जाऊ संग जमत नाही, पण तेव्हा आपण जेव्हा आपल्या घरी होतो तेव्हा आपल्या वहिनीसोबत चांगलं राहायचं, आपल्या आईसोबत चांगलं राहायचं आणि लग्न झाल्यानंतर माझी सासू मला अलग पाहिजे, माझी नणद मला अलग पाहिजे आणि मीच फक्त तिथं पाहिजे. ते एक म्हण आहे जुन्या लोकांचं की माय बाप जन्माचे दैत आणि बायको माय गळ्याचा ताईत. आज परिस्थिती अशी होत आहे, म्हणून आपल्याला आपल्या आई वडिलांची जरी सेवा केली नाही, त्या धर्मामध्ये बी राहून काही फायदा नाही. आई वडिलाचा इतका श्राप कधीच कोणाला मिळत नाही, पण जरी दिला त्यांनी तर तो बी टळत नाही. त्याच्यावर एक म्हण आहे की माँ बाप की दुआ कभी खाली नहीं जाती, माँ बाप की दुआ कभी खाली नहीं जाती, अगर वो दे बददुआ तो कभी टाली नहीं जाती, कभी टाली नहीं जाती. आपल्या आई वडिलांची सेवा तितकीच करा जेवढी विनंती प्रार्थना करता तेवढी. अरे विनंती प्रार्थना करता वेळेस जरी तुमच्या सासू सासऱ्यांना आवाज दिला की मला जेवण दे, पोळी दे, सॉरी पाणी दे, कारण पाणी मागणारा खाटल्यावरच असतो. उठून त्याला द्या. विनंती वेळेने केल्या, माळ वेळेने जपले तरी चालेल. हा मानव धर्म आहे बाबा जुमदेवजीने शिकवलेला. आपण तर आपला अनुभव सांगतो, मी मार्गात आलो, 3 दिवसात सुखी झालो, पण का केलं, आता का केलं आहे? फक्त याची काढणी त्याची काढणी हेच केलं, दुसरं काही केलं नाही. अरे आई वडिलांची सेवा करा, त्या व्यक्तीला पहिलं पाणी द्या. बाबा जुमदेवजी, बाबा हनुमानजी तुमच्या शब्दावर धावून आले नाही तर हा मार्ग आम्ही खोटा मानून, असा आमचा अनुभव आहे. आपण काय करत आहोत? नाही, पानठेल्यावर बसून आपण म्हणतो ना, दररोजच म्हणतो, सेवकात तसेच कुटुंबात एकता कायम करणे. कुठं एकता, कुठं गेली एकता? एकताचा शब्द म्हणजे काय आहे कळला? मला तर वाटत नाही कोणाला अजूनही कळला. तुम्हाला कळला असं मलाच नाही कळला. आपण म्हणतो खूप मोठी एकता आहे, कुठं गेली एकता? एकता भंग झालेली आहे आणि हे कोणापासून नाही तर स्वतःपासूनच सुरुवात झालेली आहे आणि ते सुरुवात सुधारण्याची आपल्या स्वतःपासून करायची आहे. कुठं कोणाला काही म्हणण्यामध्ये फायदा नाही, कारण हा धर्म बाबा जुमदेवजी जेव्हा सुरुवात केली तर तेव्हा असं नाही म्हटलं गेलं की हा कोण्या समाजाचा आहे, तो कोण्या समाजाचा आहे. इथं फक्त धर्म एकच चालते आणि त्या धर्माचे प्रतीक नर आणि नारी आहे. याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही नाही. आणखी सेवक नंबर, अजून सेवक नंबर आम्ही जुने म्हणतो ना, जुने, खूप ज्येष्ठ झालो, श्रेष्ठ झालो. श्रेष्ठ नाही, आम्ही म्हणतो ना खूप ज्येष्ठ सेवक आहोत. अहो, ज्येष्ठ नाही, आम्ही भ्रष्ट सेवक आहोत. अजूनही सेवक नंबर माहीत नाही. नवीन सेवकाला आम्ही दिशाभूल करत आहोत. समजा आमच्या काकूकडून जरी कोणी कार्य घेऊन आले तर आमच्या क्रिया कुठं का होऊन राहिली त्या सेवकापर्यंत पोहोचणे, कसं तुला किती दिवसाचे कार्य दिले, असंही सुद्धा चालू आहे. जो सेवक खरोखर कार्य घ्यायला गेला, आमच्या आदरणीय कांता काकू हलवे, आणि खरोखर आहे, 3 दिवसात कार्यामध्ये समाधानी मिळते, सगळ्यालाच मिळालेली आहे. तो सेवक आपल्या मार्गदर्शकापासून जरी 3 दिवसाच्या कार्यात सुखी झाला नाही तर गलती मार्गदर्शकाची नाही, आपली आहे. कारण या मार्गामध्ये जेव्हा प्रवेश करतो, संपूर्ण आपली जे क्रिया आहे ते आपल्या मार्गदर्शकाला सांगायला, मार्गदर्शक देव नाही, बरोबर आहे, आताच कोणीतरी बोलून गेले, बरोबर आहे, मार्गदर्शक कोणी नाही आहे, हे गोष्ट खरी आहे. पण बाबांनी जी दिलेली क्रिया आहे ते आपल्याला पाळायची आणि पाळणं चालू आहे, म्हणून यावरही शब्द भगवान कार्य करते आहे. ज्या पद्धतीने डॉक्टरकडे आपण जातो आणि सांगतोय की साहेब, मला इथं दुखते, मला तिथं दुखते, आणि जेव्हा मार्गदर्शकाकडे जातो, कारण फुकटची क्रिया राहते ना, आम्ही सांगतच नाही, लपवून ठेवतो आणि मग का म्हणतो, मार्गात आल्यावर आम्हाला आराम पडला नाही. आराम कसा पडला? अरे धर्म माझा, धर्म तुझा, धर्मात काय आहे? माणसाने माणसासारखं वागावं, हाच खरा मानव धर्म आहे, हाच खरा मानव धर्म आहे. तर बघा, आजच्या प्रसंगी वेळ बराच झालेला आहे, इतकेच बोलून मी माझ्या शब्दाला विराम देतो. चुकी भुली झाल्यास क्षमा करा, माफ करा. सगळ्यांना माझा आदरपूर्वक नमस्कार.